नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. नुकताच ट्रम्प यांनी एक विधान केलं आणि त्याच्यात ते म्हणाले की भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जो संघर्ष झाला त्याच्यामध्ये पाच जेट्स पाडली गेली, त्याच्यानंतर मी मध्यस्थी केली आणि दोघांबरोबरही आम्ही व्यापार करणार नाही अशी धमकी दिल्यानंतर तिथे शस्त्रसंधी झाला, असं एक विधान पुन्हा एकदा डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेलं आहे. त्याच्यावरती त्याचा संदर्भ घेऊन काँग्रेसचे वरिष्ठ नेते जयराम रमेश यांनी ट्विट केलेलं आहे आणि ते असं म्हणतात की बघा, आतापर्यंत डोनाल्ड ट्रम्प यांनी कमीत कमी पंचवीस वेळा तरी हा आरोप केलेला आहे की पाच जेट्स पाडली गेली, पण भारत मात्र काही बोलत नाही. मोदी सरकार का सांगत नाही भारताची किती जेट्स पाडली गेली? आणि त्याला उत्तर एकदाच स्पष्टीकरण किती झाले हे देशासमोर हे सत्य जे आहे ते यायला पाहिजे. जयराम रमेशांचं म्हणणं बरोबर आहे. एका चिरंजीवाने त्यांना उलटा प्रश्न विचारलेला आहे की हो पंचवीस वेळा बोलले याचा अर्थ ते तुम्ही सत्य मानता का? उद्या हे ट्रम्प बोलायला लागतील, ट्रम्प किंवा आणि कोणी समजा एखादी दुसरी व्यक्ती म्हणाली की राहुल गांधी यांचे पिताश्री एक्स वाय झेड आहेत, तर त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवणार आहात का? त्यांचे पिता कोण आहेत तुम्हाला माहिती आहेत ना. मग कोणीतरी दुसरा पंचवीस वेळा बोलतो, हा काय आधार असू शकतो का, बेसिस असू शकतो का? हे जरी प्रश्न जयराम रमेश यांना विचारले गेले तरी देखील ट्रम्प हे जे वारंवार आपल्याला सांगतायत की बाबा मी शस्त्रसंधी केली, मी शस्त्रसंधी केली, मी मध्ये पडलो नसतो तर संघर्ष आणि पेटलेला होता वगैरे वगैरे, आणि ते जणू काही असं चित्र निर्माण करतायत की भारताने मध्यस्थी मागितली, मी मध्यस्थी केली आणि त्यानंतर भारताने नमतं घेतलं. नमतं घेतलं महत्वाचं आहे त्याच्यातलं. त्या अशा प्रकारचे जे हल्ले आहेत ते चालू आहेत, ह्या इथेच थांबलेल्या नाहीयेत गोष्टी. ट्रम्प यांनी ब्रिक्सच्या आडोशाने सुद्धा हल्ले केलेले आपल्याला दिसतात की ब्रिक्सचे जे जे चाललेलं आहे ते आम्ही खपवून घेणार नाही, ते डॉलर विरहित ट्रान्झॅक्शन्स करतायत आणि त्याच्यावरती अमेरिकेचा आक्षेप आक्षेप असू शकतो. परंतु दोन देश जर का आहेत, समजा नेपाळ आणि भारत या दोन देशांनी एकमेकांमध्ये व्यापार करायचा म्हटला आणि नेपाळने समजा मान्य केलं की ठीक आहे आम्ही तुम्हाला रुपयामध्ये तुमचे पैसे जे आहेत ते देऊ, तुम्ही आम्हाला माल द्या, तर ह्याच्यामध्ये अमेरिकेला वाईट वाटण्याचं कारण काय? त्याच्यामागे मोठं अर्थकारण आहे. ते अर्थकारण सध्या बाजूला ठेवू, पण ट्रम्प यांना ब्रिक्स मधला जो भारताचा वावर आहे तो सुद्धा खुपतो आहे. बऱ्याच गोष्टी खुपतायत, गोष्ट खरी आहे. भारत त्यांच्याकडून त्यांना जे पाहिजे आहे ते संरक्षण साहित्य विकत घेत नाही, त्यांना जो शेतीमाल तुम्हाला विकायचा आहे तो विकत घ्यायला भारत तयार नाही. अशी बरीच दुःख ट्रम्प यांना भारताबद्दल आहेत आणि ते सपा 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 वार केल्यासारखे बोलत राहतात. तुम्ही जर का बघितलं असेल तर या सगळ्या गोष्टींना भारत सरकारच्या प्रतिनिधींनी कधीतरी एकदा तर दिलं असेल, स्पष्टीकरण दिलं असेल, त्याच्यानंतर कोणी या विधानांकडे लक्ष सुद्धा देत नाही. भारत सरकारने अधिकृतरित्या त्याच्यावरती प्रतिक्रिया सुद्धा देण्याचं टाळलेलं आहे. आणि मग असं झालं की काँग्रेसचे जे हे वरिष्ठ नेते आहेत, ते जयराम रमेश असतील किंवा त्या सुप्रिया कोण श्रीनेत आहेत, ह्यांना रान मोकळं मिळतं आणि ते मोदींवरती टीका करायला मोकळे होत असतात. पण याच्या मागे जे काही चाललेलं आहे राजकारण, आणि मी इतरही काही माझ्या व्हिडिओजमधून सूचित केलेलं आहे की जे एक प्रकारचं संघर्षाचं वातावरण भारत आणि अमेरिकेमध्ये आलंय आणि फार मोठं काहीतरी खळबळजनक घडतंय अशा पद्धतीने जे प्रोजेक्शन करू बघतायत, ते प्रोजेक्शन खरोखरच खरं आहे की भारत आणि अमेरिका यांच्यामधलं सहकार्याचं युग जे आहे ते आपल्याला हवं तसं चाललेलं आहे. ही शंका येण्याला तुम्ही म्हणाल की काय कारण आहे, इतकी जर का टीका होत असेल तर हे कसं काय तुम्ही तुम्हाला ही शंका तरी आली कशी? आणि तुमचा प्रश्न सुद्धा बरोबर आहे मित्रांनो, पण एक लक्षात घ्या, तुम्ही अगदी काही उदाहरणं दिली तुम्हाला तर तुमच्या लक्षात येईल की मला माझा जो रोख आहे तो कुठे चाललेला आहे ते. तर उदाहरण तुम्ही एक जर का घेतलं तर अगदी आज तारीख आहे एकवीस जुलै. एकवीस जुलै म्हणजे साधारण सात दिवसापूर्वी एक बातमी आलेली होती आणि त्याच्यात असं म्हटलेलं होतं की पाकिस्तानचे सॉरी अमेरिकेनी आठ खलिस्तानी पकडले. अमेरिकेने आठ खलिस्तान्यांना ताब्यात घेतलं, त्याच्यातलं एक बटाला म्हणून आहे, त्या बटालाला सुद्धा ताब्यात घेतलं आणि हा बटाला जो आहे तो खलिस्तानी बब्बर खालसा म्हणून जी त्यांची काही संघटना होती त्याच्याबरोबर जोडला गेलेला होता आणि अनेक गुन्ह्यांमध्ये तो भारताला हवा आहे तेव्हा त्याला अटक केली गेली. ती कुठे झाली अटक? अमेरिकेमध्ये झाली. बरं, इथेच थांबलेलं नाही प्रकरण. दुसरं प्रकरण तुम्हाला सांगितलं तर तुम्हालाही आश्चर्य वाटेल. तीन जुलै रोजी आपले परराष्ट्र मंत्री जयशंकर अमेरिकेमध्ये होते. त्यांनी कॅश पटेल यांची भेट घेतली. एफबीआयचे प्रमुख आहेत आता कॅश पटेल. आणि ती भेट घेतल्यानंतर त्यांनी एक समाधान व्यक्त केलं की आम्हाला अमेरिकेकडून, आम्हाला कॅश पटेलना भेटून अतिशय आनंद झाला आणि <clears throat> counter टेररिझमच्या बाबतीमध्ये आम्हाला अमेरिकेकडून उत्तम सहकार्य मिळत आहे ह्याची गोष्ट त्यांनी त्या ट्विटमध्ये नमूद केली. ते तिथेच नाही थांबले, ते तुलसी गॅबर्डना सुद्धा भेटले. आता कॅश पटेल असतील हे तर मूळ भारतीय वंशाचे आहेत, तुलसी गॅबर्ड असतील ज्या जन्मानी अमेरिकन आहेत, परंतु त्या हिंदू धर्म पाळतात असं त्या स्वतः सांगत असतात. त्यामुळे एक प्रकारचा ओढा या लोकांचा, जिव्हाळा हा भारताकडे असेल असं तुम्हाला वाटेल. पण प्रकरण तिथेच थांबलेलं नाहीये. अगदी काल परवाचीच बातमी आलेली तुम्ही बघितली असेल की टी आर एफ ही जी संघटना आहे त्या संघटनेचं नाव अमेरिकेने आता दहशतवादी संघटनांच्या यादीमध्ये अंतर्भूत केलेलं आहे. ही टी आर एफ कोण आठवतीये? हीच टी आर एफ जी आहे यांनी पहलगाम हल्ल्यानंतर त्याची जबाबदारी स्वीकारलेली होती. ती जबाबदारी त्यांनी स्वीकारली, त्याच्यानंतर मग त्यांनी ते सगळं पलटी मारली आणि त्याचे आम्ही त्याच्यामध्ये नव्हतोच वगैरे बोलून त्यांनी दाखवलं. हे टी आर एफ जे आहे त्यांचे आणि पाकिस्तानी सोर्सेसचे किती घनिष्ठ संबंध आहेत ह्याच्याबाबत भारताने खुलासे केले. ते कदाचित अमेरिकेची ही जी सूत्र आहेत त्यांच्यापर्यंत गेले असतील. आणि आता टी आर एफ ही संघटना जी आहे ती दहशतवादी म्हणून घोषित झालेली आहे. ती झाल्यानंतर लक्षात घ्या, चीनला सुद्धा नमतं घ्यावं लागलं. म्हणजे हा चीन कोण आहे की पहलगाम हल्ला झाल्यानंतर जेव्हा यू एन एस सी ची बैठक झाली, युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिल, त्यामध्ये एक प्रस्ताव आला आणि पहलगाम हल्ल्याचा निषेध करावा ह्यासाठी जो प्रस्ताव मांडला गेला त्याच्यामध्ये त्यांनी ना पाकिस्तानचं नाव येऊ दिलं ना या टी आर एफचं नाव येऊ दिलं. आणि ही चलाखी जी आहे ही चलाखी चीननी केलेली होती. चीननी त्या प्रस्तावामध्ये ही नावं येऊ दिली नाहीत. केवळ निषेध जरूर केला गेला, परंतु त्याच्या मागचे हे जे पल्पिट्रेटर्स ज्याला आपण म्हणतो परपिट्रेटर्स, ते परपिट्रेटर्सचं नाव न येऊ देण्याची चलाखी चीननी करून भारताला एक प्रकारे दुखावलेलं होतं. आणि आता ज्या वेळेला जयशंकर चीनमध्ये गेले त्याच्याही आधी म्हणजे शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनचं जी संरक्षण मंत्र्यांची बैठक होती आणि ज्यात राजनाथ सिंग गेलेले होते, तिथे सुद्धा चीनने अशीच चलाखी करण्याचा प्रयत्न केला. त्या संघटनेतर्फे सुद्धा दहशतवादाविरुद्धचं जे एक ठराव पास करायचा प्रयत्न झाला त्याच्यामध्ये देखील अशाच प्रकारची खोडसाळपणा करून दाखवायचा प्रयत्न चीननी केला. त्याच्यावरती राजनाथ सिंग यांनी सही करण्याचं नाकारलं. तेव्हा ह्या घटना आठवत असेल तुम्हाला, मात्र हे सगळं चित्र पालटलं कधी तर जयशंकर जेव्हा बीजिंगला पोहोचले आणि शी जिनपिंग यांची भेट घेतली तेव्हा मात्र चीननी पहलगाम हल्ल्याचा केवळ निषेध केला असं नाही, तर टी आर एफचा सुद्धा उल्लेख त्याच्यामध्ये आला. ही बाब महत्वाची आहे. तेव्हा अमेरिकेने ते नाव आपल्या दहशतवादी यादीमध्ये टाकल्यानंतर ह्या गोष्टी कशा घडत गेल्या, म्हणजे बीजिंगला सुद्धा ते मान्य करावं लागलं, ही एक विशेष नोंद घेण्यासारखी आहे. तेव्हा जसं आपल्याला वाटतं की भारत आणि अमेरिका यांचं जसं अगदी वाकयुद्ध जुंपलेलं आहे आणि अमेरिका आता कुठल्याही प्रकारचं सहकार्य भारतासोबत करायला उत्सुक नाहीये, त्या सगळ्या ज्या गोष्टी अशा होत असतात. दुसरी उदाहरणार्थ तुम्हाला एक आणखी दोन महत्वाच्या डेव्हलपमेंट्स आपण म्हणू त्याच्यातली अशी आहे की निखिल गुप्ता हे नाव तुम्हाला आता आठवत असेल. पन्नू आणि निज्जर, म्हणजे निज्जरचा खून झाला कॅनडामध्ये, पन्नू हा गुरपतवंत सिंग पन्नू हा अमेरिकेमध्ये राहतो. तर निज्जर खून प्रकरणामध्ये एक नाव आलेलं होतं त्याचं निखिल गुप्ता, याला झेकोस्लोवाकियामध्ये अटक करून त्याला अमेरिकेत नेलं गेलं आणि हा निखिल गुप्ता हा भारताचा एजंट आहे. तो तिथले आमचे जे अधिकारी आहेत रॉचे आणि डिप्लोमॅटिक सर्कल मधले त्यांच्याशी सल्ला मसरत करून निज्जरवरती हल्ला करण्याचा फायनल आदेश निखिल गुप्तांनी दिला आणि म्हणून निखिल गुप्ताचा हवाला देऊन भारत ह्याच्यामध्ये कसा सहभागी होता निज्जर प्रकरणामध्ये असं सांगण्याचा प्रयत्न केला गेला. पण कॅश पटेल हे एफबीआयचे प्रमुख झाल्यानंतर या केसमध्ये एक महत्वाची डेव्हलपमेंट झाली ती अशी की निखिल गुप्ताकडे केवळ भारतीय पासपोर्ट नाही तर त्याच्याकडे पाकिस्तानी पासपोर्ट पण आहे. हे कोर्टासमोर मांडलं गेलं. लक्षात घ्या, नुसतं निवेदन नाही, नुसती प्रेस कॉन्फरन्स नाही, तर ते कोर्टासमोर पुरावा दाखल केला गेला आणि तो पाकिस्तानचा सुद्धा नागरिक, पासपोर्ट कोणाला मिळतो, नागरिक आहे, नेमका नागरिक कोणाचा आहे ह्याच्यावरती प्रश्नचिन्ह बरोबर उठलं, ते कॅश पटेल यांच्या अखत्यारीमध्ये उठलं आणि त्यानंतर हेही दाखवून दिलं गेलं की निखिल गुप्तांनी कोर्टालाच विनंती केली की माझ्या मुलांना तरी कळवा मला अटक करण्यात आलेली आहे, माझा एक मुलगा भारतात आहे आणि दुसरा पाकिस्तानात आहे. हे गुप्तांनी स्वतः सुद्धा कबूल केलं. तेव्हा ह्या सगळ्या ज्या डेव्हलपमेंट्स ह्या अतिशय महत्वाच्या असतात, बारीक असतात, परंतु त्याच्यामधून तुम्हाला दिशा काय आहे ती दिसते. तेव्हा एक प्रकारे आपल्याला समाधान मानलं पाहिजे की दहशतवादा विरुद्ध मोदींनी जी आघाडी उघडलेली आहे आणि कुठल्याही प्रकारे दहशतवादाला फूस मिळता नये, उत्तेजन मिळता नये म्हणून सर्व देशांनी काळजी घेतली पाहिजे. हा भारताचा जो स्टँड आहे, भूमिका आहे, ती आपण कन्सिस्टंटली प्रत्येक व्यासपीठावर आता मांडताना दिसतोय आणि त्याला पूरक अशा गोष्टी अमेरिकेतून होताना दिसतायत. ही बाब अतिशय महत्वाची आहे असं मला तरी निश्चित वाटतं. तेव्हा ट्रम्प बोलता आहेत आणि एका बाजूला प्रशासन काय काम करतंय बघा, प्रशासन काय काम करतंय म्हणजे मिलीभगत आहे का? लक्ष जगाचं दुसरीकडे वळवलेलं आहे आणि ह्या कामगार कामगिरी जी आहे ती भरीव कामगिरी कशी बिनबोभाट पार पडताना दिसते बघा. तुमच्या आणि आमच्या महत्वाचा अतिशय टॉपचा प्रश्न जो आहे तो दहशतवादाचा आहे. कारण आज आपण जेव्हा म्हणतो की भारता भारताला साडेतीन आघाड्यांवरती लढायचं आहे, त्यातली एक आघाडी पाकिस्तानची, एक चीनची, तिसरी आता बांगलादेशची उघडलेली आहे आपले लष्कर प्रमुख सांगतात त्यानुसार, आणि अर्धी जी आघाडी आहे ती देशांतर्गत आहे. कारण देशांतर्गत हे जे सगळे दहशतवादी गट आहेत जे मुक्तपणे संचार करतात, स्लीपिंग सेल्स ज्याला आपण म्हणतो, त्यांना हवा तसा अटॅक आपल्यावरती करू शकतात. ह्या सगळ्याचं मूळ दहशतवादामध्ये आहे आणि त्याला आटोक्यात आणणं ही आपली आजची प्रायोरिटी आहे. तेव्हा त्याच्यामध्ये जर का अमेरिका अशा प्रकारे मदत करत असेल तर अमेरिका पूर्णपणे एका बाजूला झुकलेली नाही असं तुम्ही आणि मी निश्चितपणे म्हणू शकतो. एक गोष्ट खरी असू शकते की एका बाजूला की होमलँड सिक्युरिटी आणि त्यांचे रिस्पॉन्सेस आणि दुसरीकडे पॉलिटिकल विंग जी आहे ती पॉलिटिकल विंग, ह्याच्यामध्ये अंतर येऊ शकतं. ते बायडेनच्या काळामध्ये सुद्धा बऱ्यापैकी होतं. पेंटॅगॉनचा तुम्ही विचारलं तर पुन्हा एकदा पेंटॅगॉन भारताला दुखवू नका असाच सल्ला अमेरिकन राष्ट्राध्यक्षाला देईल, कारण त्यांना माहिती आहे की इंडो पॅसिफिक सगळा जो महासागर आहे तिथे जर का चीनला अंगावर घ्यायचं झालं तर आपल्यात ती क्षमता नाही, ती क्षमता केवळ भारताकडे आहे हे ओळखून असलेलं पेंटॅगॉन आहे. आणि म्हणून जी पॉलिटिकल विंग आहे आणि तिथे अँटी इंडिया असे ज्या लॉबीज एकदम स्ट्रॉंग आहेत, पहिल्यापासून आहेत, पाकिस्तानने झोपले जोपासलेलं आहे त्यांना, त्या लॉबीजना कुठेही उघडपणे जाहीररित्या क्रॉस न करता भारताच्या बाजूने उभी राहणारी मंडळी आज प्रशासनामध्ये कार्यरत आहेत. ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून एक प्रकारे किती जरी आपण म्हटलं की हा ट्रम्प तिखट हल्ले चढवतायत, सपासप वार करतायत आणि भारत मात्र अळीमिळी गुपचिळी घेऊन बसलेला आहे, तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करतोय, मोदींना नमतं घ्यावं लागतंय वगैरे वगैरे, सगळं कुठे येतंय हे सगळं माध्यमांमधून येतंय, लक्षात घ्या. आणि या माध्यमांचं एकच काम आहे, त्यांना एकच काम आहे की मोदींना सत्तेवरून खाली कसं खेचायचं. त्यांना एवढंच माहिती नाही की बुद्धिबळाच्या <laughs> पटावरती तुम्ही सोंगट्या हलवल्या ह्याचा अर्थ प्रत्यक्ष रणभूमीमध्ये तुम्ही काही करू शकत असता असं नसतं. परंतु ते भान माध्यमांचं सुटलेलं असल्यामुळे अशा प्रकारची टीका तुम्हाला सगळं ज्याला काय म्हणतात ना, गवगवा होईल, मोदी कसे अडचणीत आहेत असं चित्र निर्माण झालं पाहिजे. हे महत्व. हे चित्र उभं करणं म्हणजे काय, तर नॅरेटिव्ह, आजच्या भाषेमध्ये त्याला नॅरेटिव्ह म्हणतात. एक खोटी कहाणी तुमच्या समोर पेश करायची, ती एक प्रकारे आपण बघितलं तर मोदी सरकार ट्रम्पच्या आरोपांना प्रत्युत्तर देत नाही, ही चांगली गोष्ट आहे. शांतपणे आपल्या हिताच्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या प्रशासनाकडून करून घेणं हे आपलं काम आहे आणि ते बिनबोभाट पार पडलं जातंय. उत्तराला उत्तर, शब्दाला शब्द देऊन काहीही घडत नसतं, काहीही घडत नसतं. त्याच्यापेक्षा हे पदरात पाडून घेणं ही मोठी बाब आहे आणि म्हणून मोदी सरकारचं त्या बाबतीत मी कौतुक करते, अभिनंदन करते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओची लिंक ही इतरांना पाठवा. शेअर करणं म्हणजे व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. एक प्रकारे सर्व चॅनेलमधून तुम्हाला सांगितलं जात असेल, शॅडो बॅनिंग खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे, माझ्याकडे सुद्धा तसं दिसतं, तेव्हा तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे. नमस्कार.